व्हिडिओ बनवायच्या अगोदर आहे ना खूप जास्त प्रमाणामध्ये विचार करायला लागतो की व्हिडिओ बनवायची कशी, पण मी याच्या आधी कधीच विचार केला नव्हता की व्हिडिओ बनवायच्या कशा. आणि त्याचमुळे आज आपण खूप जास्त विचार करून एक व्हिडिओ बनवत आहोत आणि त्याचाच परिणाम हे आहे की आपण आज वेगवेगळ्या अँगल्सनी शूट करत आहोत. एवढा विचार केला ना एवढा विचार केला आणि ह्या विचार केल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आला आणि त्या प्लॅननुसार आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या मोटो व्लॉगिंग सेटअपबद्दल. आणि तोच मोटो व्लॉगिंग सेटअप तुमच्यासमोर मी आणणार आहे, कारण की खूप सारी जनता अशी आहे ज्यांना मोटो व्लॉगिंग चालू करायची आहे आणि मोटो व्लॉगिंगबद्दल सेटअप कसा असतो आणि तो ॲक्च्युली बनवायचा कसा याच गोष्टी कळून घ्यायच्या असतात. आणि तीच व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत आणि तुमच्यासमोर आणणार आहोत की माझा मोटो व्लॉगिंग सेटअप हा नक्की कसा आहे. तर तुम्हाला आणि तुम्हाला एक गोष्ट मला अगोदर सांगायची की या व्हिडिओमध्ये जे काही प्रोडक्ट्स मी दाखवणार आहे ह्या सगळ्या लिंक्स ह्या सगळ्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहेत आणि तुम्हाला जर ही गोष्ट घ्यायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही खालच्या लिंक्सवर जाऊ शकता आणि घेऊ शकता ह्या गोष्टी, कारण की या सगळ्या गोष्टी मी तुमच्या इझी होण्यासाठी म्हणजे तुमचा टाईम वाचावा यासाठी करत आहे. तर नक्की तुम्ही त्या, त्या लिंक्स ओपन करून तुम्ही त्या बाय करू शकता, त्यांनी मला देखील फायदा होईल आणि तुमचा देखील फायदा होईल. तर भेटूया आपण लवकरच आपला मोटो व्लॉगिंग सेटअप खोलण्यामध्ये. तर मित्रांनो, हा आहे आपला सेटअप जो की असा दिसतो आणि आता आपण तुम्हाला दाखवणार आहोत की कशा पद्धतीने मी गोष्टी लावलेल्या आहेत. आता हा ॲक्च्युली प्रॉपर सेटअप बनवल्यानंतर असा दिसतो. आता एक एक गोष्ट मी तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या लिंक्स ज्या आहेत त्या खाली असणार आहेत, कारण की तुमचा पूर्ण वेळ हा वाचणार आहे आणि हा एक ला काय बोलतात त्याला सगळ्यात बेस्ट असा सेटअप आहे आणि तो तुम्ही नक्की घेऊ शकता. तर या सेटअपमधली सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे हा कॅमेरा. आणि हा जो कॅमेरा आहे तो मी घेतलेला आहे GoPro Hero eleven. हा गेल्या वर्षी मी घेतलेला आहे, तेव्हा त्याची किंमत बेचाळीस हजार रुपये होती आणि आता साला हरामखोर एकतीस हजार रुपयाला आलेला आहे. आणि जो नवीन जो गोप्रो ट्वेल्व आलेला आहे तो त्याची किंमत देखील सदतीस हजारच आहे. म्हणजे माझं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. पण आता इथून पुढे जे कोण घेणार आहेत त्यांच्यासाठी मी सजेस्ट करेल की त्यांनी कृपया करून हा जो GoPro Hero eleven आहे तो घ्यावा. ऑनलाईन घेतला तरी चालेल किंवा ऑफलाईन दुकानात जाऊन घेतला तरी चालेल, टेन्शनची गोष्ट काहीच नाही आहे ह्याच्याबद्दलची. तुम्ही बिंदास ऑनलाईन ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. तर हे बघा मित्रांनो, हे काढल्यानंतर हा प्रॉपर सेटअप जो आहे हा काढल्यानंतर आहे ना हा असा दिसतो. आणि ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट ही आपल्याला एक्स्ट्रा घ्यावी लागते, ही तर केससोबत येतच असते. आणि आपल्याला ना हे दोन जे हुक्स आहेत ना, एक्स्ट्रा अडॅप्टर्स किंवा एक्स्ट्रा माउंट आपले हे लागणार आहेत. हे जर माउंट आपल्याकडे नसतील तर आपण हा गोप्रो जो आहे प्रॉपरली आपल्या हेल्मेटला नाही लावू शकत, खूप जास्त प्रॉब्लेम येतो. आणि त्याचमुळे मला खूप महिने म्हणजे खूप महिने मला व्हिडिओज बनवता आले नाही. त्याच्यामागचं कारण हेच होतं की माझ्याकडे एक्स्ट्रा हे माउंट नव्हते आणि हे माउंट नसल्यामुळे मला प्रॉपरली सेटअप बनवता नाही आला. आता प्रॉपर आपला सेटअप झालेला आहे. तुम्ही प्रत्येक गोष्ट ही घेऊ शकता, डायरेक्टली यूज करू शकता, डोळे बंद करून घेऊ शकता. कारण की मी सहा महिने पूर्ण झटल्यानंतर मला हा सेटअप प्रॉपर झालेला आहे आणि मी माझ्या चॅनलवर ह्याच्याबद्दल किंवा मी ह्याचे वापरून व्हिडिओ देखील बनवलेले आहे, त्या देखील व्हिडिओज तुम्ही पूर्ण जाऊन बघू शकता. तर हा बघा, तुम्हाला जसं सांगितलं ही केस आहे, ही केस नंतर हे जे माउंट्स आहेत एक्स्ट्रा आणि हे तुम्हाला येतच, ते तुम्ही मागवलं, तुम्ही दाखवतो तुम्हाला सगळ्या गोष्टी. त्यामध्ये ही गोष्ट एक येतेच जी आपलं हे आहे, हे ॲक्शन प्रो हा एक स्ट्रॅप आहे, हे ॲक्शन प्रो कंपनीचा आहे. हा प्रॉपरली आपल्या हेल्मेटला ना चिटकून जातो आणि हे निघत पण नाही. खूप छान आहे हे. तुम्ही याच्यात काय होतं त्याला हे घेऊ शकता डायरेक्ट, ह्याला कुठं झंझट नाही, कुठं तोंड बांधायचं नाही, कुठं गाठ मारायची नाही, काय नाही. डायरेक्ट चिकटपट्टी असते ह्याला आणि चिकटपट्टीनी ही जी गोष्ट आहे ही डायरेक्टली आपल्या हेल्मेटला चिटकून जाते आणि निघत देखील नाही ही गोष्ट. हे सगळ्यात आवडलेली गोष्ट आहे मला ह्याची. त्यानंतर गोप्रोसाठी तुम्हाला माईक अडॅप्टर एक लागणार आहे, जे मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये तुम्ही जो माईक लावणार आहात त्यासाठी ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे माईक अडॅप्टर हा तुम्हाला खूप गरजेचा आहे. ह्याच्यामुळेच तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याला माईक हा कनेक्ट करू शकता. आणि ह्याला म्हणजे हे खूप महाग आहे, हे बघायला गेलं तर एवढी एवढंच आहे पण हे खूप महाग आहे. साडेचार पाच हजार रुपयाला ही एवढीशी एक हे भेटते. तर खूप अवघड गोष्ट आहे. कॅमे कॅमेरा आहे चाळीस हजाराचा आणि हे आहे पाच हजाराचं, <laughs> तर किती अवघड गोष्ट तुम्ही समजू शकता. आणि हे घेतल्यानंतर, हा अडॅप्टर घेतल्यानंतर आहे ना तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला इथे एक जिथं आपण चार्जिंगला लावतो कॅमेरा त्या ठिकाणी हे लावायचं आणि हे लावून झालं की याच्यामध्ये इथं थ्री पॉईंट फाय एम एमचा जॅक आहे आणि ह्याला कुठला माईक बसतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट कळेल. हा आहे मुआनो का मानो मुआनोचा एक माईक आहे. ह्या माईकमध्ये मी माईक हा इथे लावलेला आहे, आता तुम्हाला दिसत असेल हा बघा हा. आणि त्यामुळेच इथं ह्याच्यामध्ये मी ह्याच्या आतमध्ये ना ह्याच्या आतमध्ये त्याचा सगळा बंडल ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे काय अडचण करायची गरज नाही, काय पडत नाही धडत नाही. चारशे रुपयाला तीनशे रुपयाला ही माईक हा येतो. ह्याचं नाव आहे मुआनो का मानो काहीतरी आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असतील सगळ्या गोष्टी. तर कृपया करून तुम्ही हा अख्खा जो प्रॉपर सेटअप आहे ना तो तुम्ही यूज करू शकता. आपल्या थंबनेलला देखील तुम्ही बघितलेला असेल की कशा पद्धतीने हा सेटअप दिसतो. तर कृपया करून तुम्ही ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर आणि तुम्हाला जर गोप्रोचा सेटअप प्रॉपर बनवायचा असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच होती. तुम्ही खाली दिलेल्या लिंक्समधून गोष्टी सगळ्या घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.